नमस्कार मंडळी, तर आमचं ना प्लॅनिंग अचानकच झालेलं होतं. म्हणजे सकाळी 8 वाजता आम्ही ठरवलं आणि 11 वाजता आम्ही रेडी झालो फिरायला जाण्यासाठी देवदर्शनाला, कारण श्रावण महिना चालू आहे. तर त्या कारणाने पहिल्यांदा आम्ही गेलो होतो हनुमानजीच्या जागृत अशा जहागीरपूरला, तिथलं दर्शन घेतलं. त्यानंतर आम्ही गेलो धामणतीरीला. इथे आहे एक खूप पुरातन अशी महादेवाची पिंड आणि तिथलं दर्शन घेतलं. ही धामतेरीचा घंटा, इथला परिसर इतका सुंदर आहे ना, इथे खूप सारे लोक आहे ना स्वयंपाक बनवतात. त्याच निमित्त आम्हाला इन्व्हिटेशनसुद्धा होतं जेवण करायचं, तर आम्ही इथे जेवण केलं. आणि त्यानंतर आज फ्रेंडशिप डे होतं, तर फ्रेंडशिप डेच्या दिवशी माझी अचानक माझ्या मैत्रिणीसोबत माझी भेट झाली होती. मला इतकं भारी वाटलं ना, म्हणजे आम्हा तिघींना एकदम आश्चर्यचकित सगळ्या गोष्टी, म्हणजे खूपच भारी होतं. त्यानंतर सगळ्यांसोबत भेटी झाल्या आणि आम्ही निघालो दुसऱ्या ठिकाणी, म्हणजे विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनाला, म्हणजे रुक्मिणीचं माहेरघर म्हणतात विदर्भातलं. तर तिथे दर्शन वगैरे केलं. ही अंबादेवीची मूर्त आहे तिथलं प्रसिद्ध. आणि त्यानंतर यांनी झुला घेतला, तिथे झुला होता, तर त्यांना मुलांना ना की खरंच कुठे काही दिसत आणि काही खेळत काही सांगता येत नाही. त्यानंतर अडगाव बडगाव म्हणजे अच्युत महाराज आणि खूप सारे इथले दर्शन वगैरे करून आलो आम्ही बाहेर ठिकाणी. त्यानंतर घरी जायसाठी निघालो. म्हणजे आजचा दिवस माझा इतका छान गेलेला होता. माझ्या फ्रेंड माझ्या खूप महिन्यानंतर वर्षानंतर भेटल्या होत्या. आम्ही काही एकमेकींना फोन केला नव्हता, पण तो अचानकच भेट झाली आमची. म्हणजे इतकं भारी वाटलं ना, आजचा दिवस माझा खूप खास.